तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण बालुशाही बनवणं आता खूपच सोपं झालंय. अहो, फक्त तीन ते चार साहित्यामध्ये तयार होणारी ही बालुशाही घरात सुद्धा आरामात आपण बनवू शकतो. वरून मस्त हलकीशी क्रिस्पी आणि आतमधून रसरशीत भरपूर लेअर असणारी ही बालुशाही घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ना, हे आज आपण पाहणार आहोत. आता बालुशाही बनवतोय तर ती जास्त दिवस सुद्धा टिकायला हवी. आज आपण अशीच बालुशाही बनवणार आहोत जी जास्त दिवस सुद्धा टिकेल आणि मस्त मऊसूत राहील. तर चला सगळ्या टिप्स सहित पटकन recipe ला सुरुवात करूयात. आता सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे असं एखादं खोलगट भांडं. हे का लागणार आहे हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच, पण असं भांडं नसेल तर तुम्ही कढई घेऊ शकता, एखादं दुसरं वाडगं सुद्धा घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे बरोबर आपल्याला दोन कप भरून मैदा घ्यायचा आहे. अर्धा मैदा, अर्धा तुम्ही गव्हाचं पीठ जरी घेतलं तरी सुद्धा चालेल. दोन कप भरून मैदा घेतला किंवा वाटीचं प्रमाण तुम्ही इथे घेऊ शकता. अगदी चिमूटभर यामध्ये मी मीठ घातलं. आता त्याच कपाच्या अंदाजानुसार बरोबर इथे पाव कप भरून हे तूप आहे. तूप घट्ट नको, वितळलेलं तूप असायला हवं. हे संपूर्ण तूप आपल्याला हाताने चांगले या मैद्याला लावून घ्यायचं आहे. जवळजवळ एक तीन ते चार मिनिटांसाठी चांगलं हे मिक्स करत राहायचं, म्हणजे कसं ना तूप सगळ्या मैद्याला अगदी कणाना कणाला व्यवस्थित असं लागलं जाईल. आता इथे तूप व्यवस्थित मी सगळ्या मैद्याला लावून घेतलं. यामुळे काय होईल की खुसखुशीतपणा सुद्धा छान बालुशाहीला येईल. आतमधून हलकीशी खुसखुशीत असते की नाही, मस्त लेयर्स असतात, तशी आपली बालुशाही तयार होईल. आता पीठ मळून घ्यायचंय, तर यासाठी काय करायचं, हे जे वाडगं घेतलंय ना हे आपण पीठ व्यवस्थित मळता यावं म्हणूनच तर घेतलंय. आता आपल्याला पीठ मळायचं म्हणजे आपण जशी रोजची चपातीची कणिक जोर लावून मळून घेतो ना, तसं अजिबात मळायचं नाही बरं का. तर हलकंसं असं बोटानेच मिक्स करत राहायचंय. म्हणजे एक अंदाज सांगायचा झाला तर एक चुरत राहिल्यासारखं आपल्याला हे पीठ करायचंय. सुरुवातीला आपल्याला फक्त पाव वाटी भरूनच, किंवा इथे मी पाव कप घेतला, हा पाव कप मी यामध्ये घातला, संपूर्ण मिक्स करून घेतला आणि आता पुन्हा पाव कप घेतलेला आहे. यातला थोडा थोडा करत आपल्याला पाणी घालायचंय आणि मग आपल्याला हा डो मिक्स करून घ्यायचा आहे. दोन कप आपण मैदा घेतला होता. दोन कप मैद्यासाठी इथे आपल्याला बरोबर अर्धा कप भरूनच पाणी लागणार आहे. बालुशाहीसाठी लागणारं पीठ मळताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. एकतर बालुशाहीचं पीठ खूप पातळ नसतं किंवा अगदीच खूप दगडासारखं घट्ट सुद्धा नसतं. एक अंदाज सांगायचा तर पुरीप्रमाणे थोडंसं घट्ट असतं. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट की इथे आपल्याला जोर देऊन अगदी ग्लुटन यामधलं आपल्याला रिलीज करायचं नाहीये. हलकंसं जरी तुम्हाला यामध्ये मैदा मैदा दिसला तरी दिसू द्या, पण हे बालुशाहीसाठी लागणारं पीठ जे आहे ते तळ हाताने नाही तर फक्त बोटांनी कुस्करल्यासारखं आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं अनइवन तुम्हाला वाटेल, अगदीच लवचिक गोळा झालाय असं तुम्हाला अजिबात जाणवणार नाही, पण आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. खूप पातळसुद्धा करायचं नाही हे लक्षात घ्या. दोन कप मैद्यासाठी आपल्याला अर्धा कप बरोबर इथं पाणी लागलं. आता एक गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. हा बऱ्यापैकी घट्टच आहे. कुठेतरी मला हाताला ना थोडा थोडा असा मैदा जाणवतोय, पण हरकत नाही. आपण यावरती झाकण ठेवू आणि एक पंधरा मिनिटासाठी मुरू देऊया. आता तोपर्यंत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा. आता इथे मी बरोबर दीड कप भरून साखर घेतली आहे. दोन कप मैद्यासाठी दीड कप भरून साखर पुरेशी होते. संपूर्ण आपला जो पाक आहे तो संपला जातो, अजिबात शिल्लक राहत नाही. साखर कढईमध्ये पसरवून घेतली. आता यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण वाटी भरून, म्हणजे साखर बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता गॅसची फ्लेम मी इथं चालू केलेली आहे. सुरुवातीला हाय फ्लेम तुम्ही ठेवू शकता. हाय फ्लेमवरती फक्त साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. हवं असेल तर या पाकामध्ये तुम्ही वेलची थोडीशी अशी फोडून घातली तरी सुद्धा चालेल किंवा वेलची पावडर घातली तरी सुद्धा चालेल. साखर संपूर्णपणे विरघळली आणि पाकाला उकळी यायला सुरुवात झाली. आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे, कारण यानंतर आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला एक तारी पाक होण्याआधीच गॅसची फ्लेम बंद करायची. आता ते कसं ओळखायचं? एक तारी पाक आपण सहज ओळखू शकतो, पण एक तार होण्याआधीच आपल्याला कसं काय ओळखायचं तर ते बघा. आता बोटावरती मी पाक घेतला. हा पाक बघा मध्येच तुटतोय, म्हणजेच आपला एक तारी पाक तयार झालेला नाही. जी तार आहे ती मध्ये तुटली की समजून घ्यायचं एक तारी पाक आता होण्यासाठी आलाय. आता लगेचच तुम्ही गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा फूड कलर घालू शकता. म्हणजे कसं ना, बालुशाहीला थोडासा अशी बाहेरची कशी बालुशाही असते तसा रंग येतो. अगदी चिमूटभर केशरी रंग मी घातलाय, चांगला मिसळून घेतला. पाक इथे आपला तयार झालेला आहे. बघा, जरी तुम्हाला पाक कसा झाला हे ओळखता आलं नाही तरी सुद्धा उकळी आल्यानंतर बरोबर चौथ्या मिनिटाला मी गॅस बंद केलाय, हे तुम्ही लक्षात घ्या. पाक तयार झाला. पाक आता साईडला ठेवूयात आणि बरोबर पंधरा मिनिटांनंतर हे बालुशाहीचं पीठ जर मी बघितलं तर ते हलकंसं मला मऊसूद जाणवतंय आणि थोडाफार मला कुठेतरी मैदा जाणवत होता ना, तो सुद्धा छान भिजलाय. आता पोळपाटावरती घ्यायचं आणि लाटणं न वापरताच आपल्याला हे असंच पसरवून घ्यायचंय. लक्षात घ्या, तेल लावायचं नाही, तूप लावायचं नाही किंवा लाटणं सुद्धा लावायचं नाही, मळून तर अजिबात घ्यायचं नाही. थोडंसं पसरवून घेतलं, आता याचे दोन भाग करून घ्यायचे. आतमध्ये बघा किती छान लेयर्स आलेत की नाही. असेच बालुशाहीला आतमध्ये लेयर्स यायला हवेत, म्हणूनच आपल्याला कट अँड फोल्ड he method वापरायची आहे. म्हणजेच काय करायचं तर कट केलेला जो भाग आहे तो एकावरती एक ठेवायचा, पुन्हा थोडासा पसरवून घ्यायचा आणि पुन्हा त्याचे दोन भाग करायचे. असे दोन भाग केले की पुन्हा एकमेकांवरती ठेवायचे. यामुळे काय होतं ना, भरपूर आतमध्ये लेयर्स येतात आणि आतमध्ये अशी खुसखुशीत, मऊसूत, रसरशीत अशी बालुशाही आपली तयार होते.
तर जवळजवळ एक चार वेळा जरी तुम्ही हे केलं ना तरी पुरेसं होईल. आता इथे मी जवळजवळ पाच ते सहा वेळा केलं असेल. आता पुन्हा समान दोन भाग करून घेतले. हलकंसं हे मिश्रण पसरवून घेतलं, एकसारखं करून घेतलं, चपटं करून घेतलं. आता यानंतर काय, ज्या आकाराची तुम्हाला बालुशाही हवी आहे तेवढ्या आकाराचे गोळे इथे कट करून घ्यायचे. तर साधारण बालुशाही खूप मोठी सुद्धा नसते किंवा अगदी छोट्या छोट्या सुद्धा नसतात. एक मध्यम आकार ठेवायचा आणि यानुसारच कट करून घ्यायचं. इथे संपूर्ण गोळा मी कट करून घेतलेला आहे. आता हा एका भांड्यामध्ये ठेवून झाकून ठेवायचा आहे आणि लागेल तसा एक एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता लेअरची बाजू समोरच ठेवून आपल्याला हा उंडा हातावरती अशा पद्धतीने हलकासा दाब देऊन गोल म्हणजे चपटा गोल करून घ्यायचा आहे. म्हणजे लेअरचे जे आहेत ते आतमध्ये जातात आणि जेव्हा बालुशाही तुम्ही ओपन करून पाहाल, तोडून पाहाल, त्यावेळेस आतमध्ये छान अशा लेयर्स पडलेले असतात आणि पाकसुद्धा आतमध्ये मुरलेला असतो की नाही त्या लेयर्समध्ये, त्यामुळे खाताना ही बालुशाही मस्त रसरशीत अशी लागते. थोडंसं चपटा करून होल करून घेतलेला आहे आणि यानंतर अशाच पद्धतीने बाकीच्या जे उंडे आपण कट करून ठेवले होते त्या सगळ्यांना बालुशाहीचा मी इथं आकार दिलेला आहे. संपूर्ण बालुशाही आकार देऊन तयार आहेत. आता या तळायच्या कशा ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर इथे मी नुकतीच गॅसवरती कढई चढवली आहे. साधारण फक्त मिनिटभर झाले असतील. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच्या मध्ये आहे. अगदी छोटासा एक गोळा यामध्ये घातला, अगदी हलकेसे याला बुडबुडे येत आहेत. म्हणजेच बघा, तेल आपल्याला खूप तापलेलं नसावं, कोमटच तेल हवं आहे. म्हणूनच साधारण गॅसच्या वरती कढई चढवली की मग एक दोन मिनिटांसाठी लो टू मिडियमच्या मध्ये गॅसची फ्लेम ठेवायची आणि यानंतर संपूर्ण बालुशाही दोन मिनिटाच्या नंतरच यामध्ये घालायच्या आहेत. जेवढ्या कढईमध्ये मावतील तेवढ्याच घालायच्या. हलकेसेच यावरती असे बबल्स यायला हवेत, बुडबुडे यायला हवेत. तुम्ही इथे बघू शकता. खूप सावकाश आपल्याला बालुशाही तळून द्यावी लागते, कारण यामधले आतमधले जे लेयर्स आहेत, वरचे जे लेयर्स आहेत ते व्यवस्थित तळायला हवेत. बालुशाही करणं खूप सोपं आहे, पण तळण्यासाठी पेशन्स लागतात. साधारण एक बॅच तळण्यासाठी मला एक दहा ते पंधरा मिनिट तरी आरामात लागले असतील. आता बालुशाहीवरती जेव्हा छान असे बुडबुडे येतात, बालुशाही तेलामध्ये छान सेट होते. यानंतर हलकीशी कढईपासून ती वेगळी करून घ्यायची आणि साधारण तीन चार मिनिटाच्या अंतरावरती अलटी पलटी करत आपल्याला छान तळून घ्यायची. मग शेवटचे दोन मिनिट जे राहिलेले आहेत अशा वेळेस गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम करू शकता आणि बालुशाही मीडियम फ्लेमवरती छान रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. साधारण सातव्या ते आठव्या मिनिटाला बालुशाहीला असा रंग येतो किंवा तुमच्या इथे दहाव्या मिनिटाला सुद्धा असा रंग येऊ शकतो. तर यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला बालुशाही थोडासा रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर आणखीन एक दोन तीन मिनिटांसाठी आपण बालुशाही तळून घेऊ, म्हणजे आतमध्येपर्यंत सुद्धा व्यवस्थित तळली जाईल आणि वरून रंगसुद्धा एकसारखा येईल. तर आता बालुशाही तुम्ही इथे बघा, वरतीच इतके छान लेयर्स दिसत आहेत, तर आतमध्ये ही लेअरवाली होणारच हे शंभर टक्के ठरलेलं आहे.
आता यानंतर तेलामधून आपण ही बालुशाही काढून घेऊ. हवं असेल तर आणखीन थोडासा डार्क रंग तुम्ही करून घेऊ शकता, थोडीशी फ्लेम वाढवायची, पण अगदीच करू नका. वरचं जे लेअर आहे ते अगदीच आपल्याला असं कडक करायचं नाही, नाहीतर मग पाक आतमध्येपर्यंत शिरणार नाही आणि बालुशाही छान अशी मुरणार सुद्धा नाही. म्हणूनच हाय फ्लेम करण्याऐवजी मध्यम ते हाय फ्लेमच्या मध्ये तुम्ही गॅसची फ्लेम ठेवू शकता आणि या पद्धतीने तुम्ही बालुशाहीला डार्क रंग आणू शकता. मग तुम्हाला पाकामध्ये रंग घालायची सुद्धा गरज पडणार नाही. तर इथे आपल्याला पाकसुद्धा हलकासा गरम करून घ्यायचा आहे, कोमट करून घ्यायचा आहे. गरम गरम तेलामधून काढलेल्या बालुशाही गरम गरम पाकामध्ये घालायच्यात. थोड्याशा त्या अशा दाबून घ्यायच्या म्हणजे पाकसुद्धा वरच्या साईडनी लागला जाईल आणि दुसरीकडे लगेचच आपली दुसरी बॅचसुद्धा तळण्यासाठी घालायची आहे. साधारण एक तीन चार मिनिटाच्या अंतरावरती किंवा पाच मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला बालुशाही जी पाकामध्ये घातली आहे ती पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने जोपर्यंत आपली दुसरी बॅच तळली जाते तोपर्यंत आपल्याला ही पाकामध्येच ठेवायची. बघा पाकसुद्धा गरम आहे, गरम गरमच आपण ही पाकामध्ये सुद्धा घातली होती, यामुळे आतमध्ये पर्यंत छान अशी बालुशाहीमध्ये पाक मुरला जातो. दहा मिनिट पुरेसे होतात. इथे दहा मिनिट झालेले आहेत. दहा मिनिटानंतर पाकामधून ही बालुशाही आपल्याला निथळून घ्यायची आहे. संपूर्ण बालुशाही इथे मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि जी नवीन बॅच आपली तळून झालेली आहे ती लगेचच गरमागरम बॅच आपल्याला पाकामध्ये घालायची आहे. आणि आधीप्रमाणेच पाच मिनिट या साईडने, पाच मिनिट त्या साईडने अशी बालुशाही तुम्ही पाकामध्ये ठेवायची आहे आणि यानंतर दहा मिनिटानंतर तुम्ही पाकामधून बालुशाही काढू घेऊन काढून घेऊ शकता. जर तुम्हाला असं वाटलं की वरचं जे आवरण आहे ते अगदीच खूप कडक झालंय तर मग आणखीन एक तीन ते चार मिनिटांसाठी पाकामध्ये तुम्ही ठेवली बालुशाही तरीसुद्धा चालेल. आता एक दहा मिनिटानंतर संपूर्ण बालुशाही मी ताटामध्ये काढून ठेवली. आता ही बालुशाही तुम्हाला अशीच दिसायला हवी असेल, यावरती साखर चढायला नको असं जर हवं असेल ना, तर मग जेव्हा आपण पाक बनवला ना, पाक बनवून झाला की अर्धा लिंबाचा रस पिळायचा, म्हणजे यावरती अशी साखर जमा होत नाही. पण आमच्या घरात यावरती साखर जमा झालेलीच बालुशाही सगळ्यांना खूप आवडते, म्हणून दर दिवाळीला अशाच पद्धतीने आम्ही बालुशाही बनवत असतो. तर तुम्हाला सुद्धा आवडत असेल तर या पद्धतीने बनवू शकता किंवा मग पाकामध्ये थोडासा लिंबू पिळून मग ही साखर अशी वरती येणार नाही. तर बघा झाली आहे की नाही खुसखुशीत, आतमध्ये कसे लेयर्स दिसत आहेत, मस्त अशी आतमधून मऊसूद, वरून थोडीशी कडक साखरेचा लेअर, खाताना जी मजा येते ना, खरंच तुम्हाला काय सांगू, एकदा जरूर तुम्ही बनवून पाहायला हवी. तशी फार अवघड नाहीये, recipe खूप सोपी करून मी तुम्हाला सांगितली आहे. यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अशाच सोप्या रेसिपीज तुम्हाला अजून पाहिजे असतील ना तर Trupti's Kitchen Kattaला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग खुसखुशीत गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.